नमस्कार, welcome back to my channel. So आजच्या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे ज्वारी ही आपण आपल्या आहारामध्ये का समाविष्ट केली पाहिजे. सो बघा, ज्वारी ही गव्हासाठी एक हेल्दी पर्याय आहेच, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा ज्वारीचे खूप फायदे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी असेच तुम्हाला ज्वारीचे पाच फायदे सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही सुद्धा ज्वारी तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करायला सुरुवात कराल. सो माझं नाव आहे डॉक्टर Smita Bhoir Patil, मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी Peachtree Clinic पुण्याचे फाउंडर आहे. ज्वारी रेग्युलरली खाण्याचे तसे तर बरेच फायदे आहेत. त्यातला सर्वात पहिला जो फायदा आहे तो म्हणजे गव्हासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. खूप जणांना ग्लुटन म्हणजे गव्हामुळे बरेच प्रॉब्लेम होतात. काही काही जणांना ते प्रॉब्लेम माहिती सुद्धा नसतात. रेग्युलरली आपण गव्हाच्या पोळ्या खात असतो, पण काय होतं, काही जणांना त्याचे होणारे दुष्परिणाम माहिती नसतात आणि काही जणांना त्याचे दुष्परिणाम माहिती असतात, त्यामुळे त्याचा ऑल्टरनेटिव्ह म्हणून ते ज्वारीची भाकरी खात असतात. सो बघा, गहू म्हणजे ग्लुटन जे आहे त्याला इन्फ्लेमेटरी फूड म्हणतात. गव्हामुळे बऱ्याच जणांना स्किनचे प्रॉब्लेम होऊ शकतात किंवा डायजेशनचे प्रॉब्लेम होऊ शकतात, म्हणजे खूप जणांना पचनाचे विकार सुद्धा होऊ शकतात. म्हणूनच गव्हाच्या जागी जर तुम्ही ज्वारी खाल्ली तर स्किनचे प्रॉब्लेम्स कमी होण्यासाठी मदत होईल. कारण आमच्या क्लिनिकमध्ये सुद्धा जे काही पेशंट्स येतात ज्यांना स्किनच्या कंप्लेंट्स असतात किंवा पचनाचे विकार असतात, त्यांना जेव्हा आम्ही ग्लुटन किंवा गहू बंद करायला सांगतो आणि त्या जागी ज्वारी खायला सांगतो, तेव्हा त्यांच्या शरीरातलं इन्फ्लेमेशन कमी होतं आणि स्किन डायजेशनचे आजार खूप लवकर कमी होतात. म्हणूनच गव्हासाठी ज्वारी हे एक उत्तम पर्याय आहे. त्यानंतर दुसरा याचा जो फायदा आहे ते म्हणजे ब्लड शुगर नियंत्रणात आणण्यासाठी. सो जर तुम्हाला डायबिटीज म्हणजे मधुमेह हा आजार असेल तर तुम्ही ज्वारी रेग्युलरली नक्की खायला पाहिजे. सो ज्वारीचं ग्लायसेमिक इंडेक्स जे आहे ते कमी आहे, म्हणजे ज्वारी खाल्ल्यानंतर लगेच ब्लड शुगर वाढत नाही. म्हणूनच प्रत्येक डायबिटीस असणाऱ्या पेशंटने ज्वारी नक्की खाल्ली पाहिजे, कारण त्यामुळे ओव्हरऑल डायबिटीस कंट्रोल होण्यासाठी खूप मदत होते. त्यानंतर तिसरा याचा जो फायदा आहे ते म्हणजे वजन कमी करण्यासाठी सुद्धा ज्वारी ही फायदेदायक असू शकते. सो ज्वारीमध्ये फायबरचं कंटेंट जास्त आहे आणि फायबर जास्त असल्यामुळे काय होतं, लगेच भूक लागत नाही. तुम्ही जेव्हा पण ज्वारीची भाकरी खाता तेव्हा पोट लवकर भरतं आणि सतत भूक न लागल्यामुळे वजनही नियंत्रणात राहतं. इनफॅक्ट जंक फूड म्हणजे बाहेरचे पदार्थ खाण्याची जी इच्छा असते ती सुद्धा कमी होते. म्हणून जर तुम्हाला वजन नियंत्रणात ठेवायचं असेल तर ज्वारीची भाकरी रेग्युलरली नक्की खायला पाहिजे. त्यानंतर पुढचा याचा जो फायदा आहे ते म्हणजे आपले बोन्स म्हणजे हाडांच्या हेल्थसाठी सुद्धा ज्वारी खूपच उत्तम अशी आहे. सो ज्वारीमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम हे मिनरल्स असतात आणि हे जे काही खनिज किंवा मिनरल्स आहेत ते आपल्या बोन्सच्या हेल्थसाठी खूप महत्त्वाचे आहेत. स्पेशली ऑस्टिओपोरोसिस म्हणजे आपली हाडं जी ठिसूळ होतात ते जर तुम्हाला प्रिव्हेंट करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही ज्वारी रेग्युलरली खायला पाहिजे, कारण ज्वारीमध्ये ही जे खनिजे असतात ती तुमच्या बोन्सला स्ट्रॉंग बनवतात. स्पेशली महिलांना ऑस्टिओपोरोसिसचा त्रास होणं खूपच कॉमन आहे. जेव्हा पण महिला मेनोपॉजमध्ये म्हणजे जेव्हा त्यांचे पिरियड्स बंद होतात तसं काय होतं, शरीरामध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन डी, मॅग्नेशियम ह्याचं अब्झॉर्प्शन कमी होतं आणि जर तुम्ही ज्वारी रेग्युलरली खाल्ली तर तुम्हाला कॅल्शियम, मॅग्नेशियम यामधनं मिळून जाईल. म्हणूनच रेग्युलरली महिलांनी तर ज्वारी खाणं खूपच गरजेचं आहे. त्यानंतर आपल्या त्वचेसाठी आणि केसांसाठी सुद्धा ज्वारी ही खूप फायदेदायक आहे. सो ज्वारीमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात आणि बी विटॅमिन्स असतात. बी विटॅमिन्स भरपूर प्रमाणात नाही आहेत, पण थोडाफार प्रमाणात बी विटॅमिन्स ज्वारीमध्ये असतात. आणि बी विटॅमिन्स हे आपल्या केसांसाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि अँटीऑक्सिडंट्स जे आहेत ते आपल्या त्वचेच्या हेल्थसाठी गरजेचे आहेत. म्हणून जर तुम्हाला त्वचा हेल्दी ठेवायची असेल किंवा केसांची हेल्थ चांगली ठेवायची असेल तर तुम्ही ज्वारी रेग्युलरली खायला पाहिजे. आणि जसं मी सांगितलं, ज्यांना पण त्वचेचे विकार आहेत, जसे की पिंपल्सचा त्रास आहे किंवा सोरियासिस आहे, एक्झिमा आहे, ड्राय स्किनचा प्रॉब्लेम आहे, डर्मॅटायटिस आहे किंवा कुठे इन्फेक्शन आहे, त्यांनी नक्कीच ज्वारी खायला पाहिजे. कारण जेव्हा स्किनचे प्रॉब्लेम्स असतात तेव्हा ग्लुटन जे आहे ते स्किनचे प्रॉब्लेम अजून वाढवत जातात किंवा स्किनचा जो आजार आहे तो लवकर ठीक होत नाही किंवा इनफॅक्ट ठीक होतही नाही. म्हणूनच गव्हाच्या जागी जर तुम्ही ज्वारी खाल्ली तर स्किनचे आजारही कमी होतात आणि स्किन ओव्हरऑल हेल्दीसुद्धा होते. तर एवढे सगळे फायदे आहेत ज्वारी रेग्युलरली खाण्याचे. सो तुम्ही सुद्धा तुमच्या आहारामध्ये ज्वारीची भाकरी नक्की इन्क्लूड करा. So thank you for watching this video आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबत सुद्धा नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.